नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे मॅंगो लस्सी. आपण पाहणार आहोत मॅंगो लस्सी करण्यासाठी लागणारं सर्व साहित्य. दही, साखर, वेलची पावडर, गार्निशसाठी पिस्त्याचे काप, त्याचबरोबर आंबे. आपण घेतलेल्या दोन्ही आंब्यांची साल काढून त्याचा गर काढून घेतलेला आहे. त्याचबरोबर बर्फ. मिक्सरचं भांडं घ्यायचं, यामध्ये आंब्याचा गर घालून घ्यायचा, बर्फ, आपण घेतलेलं सर्व दही, वेलची पावडर. लस्सीसाठी आपण जे दही घेतो ते शक्यतो फ्रेश घेतो, त्यामुळे ते चवीला गोडच असतं आणि आपण घेतलेला आंबा हा चवीला कितपत गोड आहे त्यानुसार साखर घ्यायची. आता हे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून घ्यायचं. आपण घेतलेलं सर्व साहित्य मिक्सरमध्ये फिरवून झालेलं आहे. आता यामध्ये आपण घेतलेले पिस्त्याचे काप घालून घ्यायचे. पाहू शकता आपली मॅंगो लस्सी पिण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.